अहमदनगर शहराच्या सावेडी भागातील आठरे पाटील पब्लिक स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या वसतिगृहात्मक शाळेत एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन सकाळच्या प्रसन्न वातावरणात झाला. यावेळी शाळेच्या माध्यमिक विभागातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आणि शाळेच्या सर्व शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शाळेच्या शिक्षिका विद्या पवार आणि क्रीडा शिक्षक संदीप दरंदले यांनी विद्यार्थ्यांना योगासनाची प्रात्यक्षिके करून धडे दिले आणि योग दिनाविषयी मार्गदर्शन केले. शाळेच्या विद्यार्थिनी कृष्णा जाधव, रिचा पाटील, वेदिका ससे यांनी आदर्श सूर्यनमस्कार करून दाखवले. शरीर संपत्ती ही धनसंपत्तीपेक्षाही श्रेष्ठ आहे, कारण धनसंपत्ती आपल्याला पुन्हा संपादन करता येते, पण शारीरिक संपदा जर ढासळली तर परत मिळणे फार कठीण आहे. म्हणून सर्वांना व्यायाम करण्याचा सल्ला यावेळी देण्यात आला. या दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त चंद्रभान आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील, कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील आणि सर्व विश्वस्त यांचे विशेष मार्गदर्शन मिळाले. यावेळी मुख्याध्यापक, प्राथमिकच्या विभाग प्रमुख, पर्यवेक्षिका, समन्वयक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.